नमस्कार मित्रांनो, माझी शाळा माझे कार्यालय आपल्या युट्यूब चॅनल आपला सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या बाबतीत की दहा वीस तीस ही श्रेणी आवश्यक आहे का? तर बघा, मुळात मित्रांनो नियुक्ती आपली होती, नियुक्तीच्या संदर्भाने या श्रेण्या असतात की ज्या सेवेच्या कालावधीमध्ये कुठे आपल्याला पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नाहीत, अशा वेळेस या श्रेणीच्या मदतीनं त्या कर्मचाऱ्याची वेतन श्रेणीमध्ये त्या ठिकाणी उच्चीकरण होतं त्याचं आणि त्याचा लाभ त्याला मिळतो आणि त्या लाभाचा इफेक्ट त्याच्या कामावर होत असतो आणि त्याचं काम चांगल्या पद्धतीने चालत असतं. एक प्रकारच्या प्रमोशन टाईपच या श्रेण्या असतात. त्याचे राज्य शासकीय कर्मचारी जे आहेत या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना मात्र या तिन्ही वेतन श्रेण्यांचे लाभ या ठिकाणी मिळत आहेत. परंतु होतंय काय, सद्यस्थितीमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर बांधवांना यामध्ये या श्रेणीचा लाभ मिळत नाही. परंतु या श्रेणीचं महत्त्व किती आहे, या श्रेणीमुळे न मिळाल्यामुळे आपला किती त्या ठिकाणी लॉस होतोय याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, काय होतंय की आपण एक विषय धरतो आणि पुन्हा विसरून जातो, परंतु हाही विषय सध्या मागे पडलेला आहे. मी तर विनंती करेल संघटनांना तुम्ही आणि तुम्हालाही तुम्हालाही की तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या संघटनेपर्यंत पोहोचवा आणि याचा लढा पुन्हा एकदा नव्यानं उभा करावा लागणार आहे की जेणेकरून ही श्रेणी आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, या बाबतची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहूयात. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर बघूयात आता या श्रेणीविषयी. सर्वप्रथम काय होतं, मनुष्य नोकरीमध्ये या ठिकाणी रुजू होतो. रुजू झाल्यानंतर मित्रांनो की बारा वर्षे सेवा झाल्यावर त्या कर्मचाऱ्याला वरिष्ठ श्रेणी मिळते, शिक्षक असू द्यात किंवा कर्मचारी असू द्यात, ती बारा वर्षाची वरिष्ठ श्रेणी जी मिळते तर या श्रेणीसाठी कुठल्याही प्रकारच्या असं विशिष्ट क्वालिफिकेशन वगैरेची काही गरज नसते. ही सेवा कालावधी बारा वर्ष सोबतच त्या ठिकाणी शिक्षकांसाठी एक प्रशिक्षण होतं आणि वरिष्ठ श्रेणी लागू होते. तर ही वरिष्ठ श्रेणी कशी असते याची एक, एक माहिती जर आपल्याला पाहायची असेल तर बघूयात. तर बघा काय होतं, जर समजा डी एड शिक्षक आहेत की ज्यांचा ग्रेड पे अठ्ठावीसशे आहे आणि वेतन श्रेणी आहे एस टेन या पे स्केलमध्ये ते वेतन घेत आहेत, यांना वरिष्ठ श्रेणी मिळते मित्रांनो की एस थर्टीनमध्ये हा पे स्केल आहे पस्तीस हजार चारशे एक लाख बारा हजार चारशे यामध्ये वरिष्ठ श्रेणी मिळते. वरिष्ठ श्रेणी संदर्भातील ही स्लॅब आपण या ठिकाणी पाहतोय. तदनंतर जर बी एड शिक्षक आहेत ज्यांचा ग्रेड पे त्रेचाळीसशे आहे आणि सद्यस्थितीत जर ते समजा एस फोर्टीनमध्ये वेतन घेत आहेत तर या शिक्षकांना त्या ठिकाणी वरिष्ठ श्रेणी ही एस फिफ्टीनमध्ये की एक्केचाळीस हजार आठशे एक लाख बत्तीस हजार तीनशे या वेतन श्रेणीत मिळते. म्हणजे पे स्केल या ठिकाणी वरिष्ठ वेतन श्रेणी असताना बदलत असतो. आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे जे शिक्षक आहेत की ज्यांचा नियुक्तीच्या वेळेचा हा जो ग्रेड पे आहे सेहेचाळीसशे रुपये ग्रेड पेच्या अनुषंगाने जे वेतन घेत आहेत एस सिक्स्टीनमध्ये पे स्केल चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशेमध्ये घेत आहेत. यांच्या सेवेला बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर यांच्या वरिष्ठ श्रेणीचा जो पे स्केल असतो तो एस ट्वेंटी छप्पन हजार शंभर एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे या पद्धतीनं वरिष्ठ श्रेणीचे त्या ठिकाणी पे स्केल चेंज होतात तुम्हाला श्रेणी मिळाल्यानंतर. तर मग आता ही झाली वरिष्ठ श्रेणीची माहिती. आता बघूयात मित्रांनो, जर मग त्या सेवा कालावधी हा ज्यावेळेस चोवीस वर्ष पूर्ण होतो त्यानंतर मग nivad Shreni मिळते. बघा, सद्यस्थितीतल्या सद्य परिस्थितीची आपण माहिती या ठिकाणी पाहत आहोत की या पद्धतीनं आपल्याला श्रेण्या मिळतात. मग ही nivad Shreni या ठिकाणी मिळते कशी, तर ती बघूयात. डी एड शिक्षक आहेत की ज्यांचा ग्रेड पे बेचाळीसशे आहे, पे स्केल असतो एस थर्टीनमध्ये जे पगार घेत आहेत तर त्यांना निवड श्रेणीचा जो पे स्केल असतो तो असतो एस फोर्टीन अडोतीस हजार सहाशे एक लाख बावीस हजार आठशे. बी एड शिक्षक आहेत की जे या ठिकाणी एस फिफ्टीनमध्ये पेमेंट घेत आहेत एक्केचाळीस हजार आठशे एक लाख बत्तीस हजार तीनशेमध्ये, त्यांना निवड श्रेणीचा पे स्केल मिळतो एस सेवन्टीन की सत्तेचाळीस हजार सहाशे एक लाख एकावन्न हजार शंभर या पे स्केलमध्ये हे निवड श्रेणीसाठी पात्र असतात. आणि कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक की जे एस ट्वेंटीमध्ये पगार घेतात त्यांच्यासाठी निवड श्रेणीचा पे स्केल असतो एस ट्वेंटी टू की साठ हजार ते एक लाख नऊ हजार आठशे या पद्धतीनं निवड श्रेणीचे पे स्केल बदलतात मित्रांनो. तर आता ही जी निवड श्रेणी आहे ही एवढी सोपी आहे का? सहज व लेंथ तुमची सेवा सर्व्हिसची लेंथ जर समजा चोवीस वर्ष एवढी झाली आणि तुम्हाला निवड श्रेणी मिळाली असं होतं का? तर मित्रांनो बघूयात. तर मुळात निवड श्रेणीसाठी पहिली जी अट असते ती असते प्रशिक्षण आवश्यक आहे की जी वरिष्ठ श्रेणीमध्ये सुद्धा होती. प्रशिक्षणासोबतच या ठिकाणी लागते आपल्याला उच्चतम शैक्षणिक अर्हता. की हे अर्हता कशी, की जर समजा डिप्लोमा जे डी एड लोक आहेत, शिक्षक आहेत त्यांच्यासाठी ग्रॅज्युएशन करणं आवश्यक असतं. जे पदवीधर म्हणजे जे ग्रॅज्युएट शिक्षक आहेत त्यांच्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन करणं आवश्यक असतं आणि जे पोस्ट ग्रॅज्युएट शिक्षक आहेत त्यांच्यासाठी M Phil P H D वगैरे करणं आवश्यक असतं. म्हणजे तुम्हाला सहजासहजी निवड श्रेणी या ठिकाणी मिळत नाहीत. विशिष्ट त्या ठिकाणी शैक्षणिक अर्हता आपल्याला धारण करावं लागते. आणि सगळ्यात मोठी जर जी अडथळा जो असेल मित्रांनो हा आहे वीस टक्के प्रमाण, म्हणजे पाच शिक्षकामागे एकाच शिक्षकाला निवड श्रेणी मिळते. आणि बऱ्याच शाळांमध्ये आपण जर विचार केला तर एवढी शिक्षक संख्या नसते. हे वीस टक्के प्रमाण असं आहे की त्या वेतन श्रेणीमधले वरिष्ठ श्रेणीधारक शिक्षक तेवढे लागतात. आता बहुतांश जर आपण विचार केला तर बऱ्याच शाळांचा स्टाफ हा दहाच्या आत आहे. म्हणजे ही व निवड श्रेणी जर आपल्याला मिळवायची असेल तर साधारणतः स्टाफ तिथे पंधराच्या वर तरी किमान असला पाहिजे, त्यावेळेस ही गोष्ट शक्य होते. म्हणजे हे झालं निवड श्रेणीत आपल्याला मिळण्यासाठी त्याचं प्रमाण. या अशा गोष्टी असल्या तरच त्याला लाभ मिळतो. म्हणजेच काय, तर ही गोष्ट एवढी सोपी नाही. म्हणजेच वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी यातला फरक पा-, पाहिला आपण. आपला जो मुख्य विषय या ठिकाणी होता की आपल्याला दहा वीस तीस ही श्रेणी आवश्यक का आहे, तर त्याचं कंपॅरिझनमध्ये आपण थोडक्यात पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, याच्यासाठी लढा उभारावा लागणार आहे. तुम्ही या आता याच्यामध्ये जर तफावत जर पाहिली तर नक्कीच किती आपलं नुकसान होतंय. आपले बरेचसे कर्मचारी एन पी एस साठी सुद्धा लढा देत आहेत. जर अशी जर त्रिस्तरीय वेतन श्रेणी लागू झाली दहा वीस तीस तर त्यांच्या एन पी एस अकाउंट असू द्या, त्याच्या डिडक्शनमध्ये वाढ होईल आणि इतरही पगार वाढल्यामुळं ज्याचं जी पी एफ डिडक्शन वाढेल, एन पी एस वाल्यांचं एन पी एफ डिडक्शन वाढेल आणि याचा इफेक्ट हा आपल्याला पेन्शनला सुद्धा होऊ शकतो चांगल्या प्रकारचा. म्हणून ही सेवा आवश्यक आहे. आता आपण तुलनात्मक या ठिकाणी पाहूया. आता वरिष्ठ श्रेणीच्या बाबतीत नोकरीत रुजू, त्यानंतर वरिष्ठ श्रेणी मिळते, त्याच्यानंतर nivad Shreni मिळते आणि पदोन्नतीचे पदोन्नती हा विषय सुद्धा महत्त्वाचा आहे. पदोन्नतीचे चान्सेस असतात, परंतु संवर्ग अगदी छोटा असल्यामुळे फार प्रमाणात सर्वांनाच पदोन्नतीच्या संधी मिळतील असं नाही. जर आपण तुलनात्मक जर विचार केला तर आता दहा वीस तीस जर आपल्याला जर लागू करवा झाली किंवा जर आपल्याला मिळाली तर त्याच्यानुसार कसं असू शकतं पाहा. आता म्हणजे नोकरीत रुजू, त्याच्यानंतर असणार आहे दहा वर्षांना पहिली श्रेणी मिळणार, दुसरी श्रेणी वीस वर्षानंतर मिळणार आणि तिसरी श्रेणी ही तीस वर्षानंतर मिळणार. बघा, दहा वीस आणि तीस सोबतच ही श्रेणी जर लागू झाली तर पदोन्नतीच्या संधी सुद्धा आपल्याला या ठिकाणी कायम असणार आहे. म्हणजे दहा वीस तीस प्लस पदोन्नतीच्या श्रेणी. आणि हा जर विचार आपण जर समजा सद्यस्थितीत जी योजना आपल्याला लागू आहे याचा विचार केला तर पदोन्नती आणि निवड श्रेणी ह्या ज्या गोष्टी मित्रांनो ह्या अशक्यच आहेत. फार कमी प्रमाणात लोकांना या संधी या ठिकाणी मिळाल्या आहेत. nivad Shreni धारक शिक्षक सुद्धा अतिशय फार कमी आहेत, कारण क्रायटेरिया खूप त्या ठिकाणी कठीण आहे. म्हणून तुमच्या या ठिकाणी लक्षात आलं असेल की दहा वीस तीस किती आवश्यक आहे. मित्रांनो, या दहा वीस तीस बाबत भविष्यातील प्रत्येक अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही माझी शाळा माझे कार्यालय या चॅनलला सबस्क्राईब करा. याच प्रकारच्या इतरही अपडेट्स आपण चॅनलवर देत असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.